नरखेड येथील नगर परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 5 येथे गोकुळ अष्टमीनिमित्त श्रीकृष्ण दहीहंडी आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे 19 ऑगस्टला आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात शाळेचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी श्रीकृष्ण आणि राधाच्या वेशभूषेत शाळेच्या कार्यक्रमात सहभागी झाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच एका बालगोपालाने दहीहंडी फोडून कार्यक्रमाचा उत्साह वाढविला. त्यानंतर लगेच सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात झाली. यामध्ये उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी गोकुळ अष्टमीनिमित्त राधाकृष्ण यांच्या जीवनावर आधारित नृत्यकला सादर केली. उपस्थित सर्व पालकांनी तसेच शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे खूप कौतुक केले. शाळेत अभ्यासाबरोबरच विद्यार्थ्यांमध्ये असलेली कला आणि गुण अशा सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये नेहमी दिसून येते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा शाळेच्या मुख्याध्यापिका सौ लोणारे मॅडम, प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष श्री बेलेजी, सर्व पालकवर्ग व शिक्षक वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान शाळेच्या परिसरात जणू काही कृष्णानगरी तयार झाल्याचा भास झाला. कार्यक्रमाला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सौ Mahant madam, Waghmare madam, Barmase madam, ललिताताई सेंबेकर व बेबीताई क्षीरसागर यांनी सहकार्य केले. अशा प्रकारे नरखेड येथील नगर परिषद शाळा क्रमांक 5 येथे गोकुळ अष्टमी निमित्तचा हा श्रीकृष्ण दहीहंडी आणि सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहाने संपन्न झाला.